काल 5 मार्च 2025 रोजी MIDC police station ज्युरिस्डिक्शनला एक रेडीमेड कापडचा कारखाना, त्या ठिकाणी बांगलादेशी नागरिक अनधिकृतपणे व्यवसाय करीत आहेत अशा गोपनीय माहिती लॉ एन्फोर्समेंट एजन्सीला मिळाला आणि त्या आधारावर एक संयुक्त रेड केलं आणि तिथे व्हेरीफाय करताना कुठल्याही प्रकारच्या प्रॉपर डॉक्युमेंट्स नसताना 12 बांगलादेशी नागरिक बनावट आधार कार्ड सोबत बाळगून ते तिथं टेलर म्हणून कामात होतं हे इन्फॉर्मेशन मिळालं. ते पूर्णपणे चौकशी करून DCP Shri Kabade, ACP Shri Poman, PI Shri Waghmare आणि त्यांच्या पूर्ण टीमनी हे 12 लोकांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्याविरुद्ध MIDC police स्टेशनला भारतीय पारपत्र अधिनियम 1950च्या कलम 3A 6A सोबत परकीय नागरिक आदेश 1948चे कलम 3(1), विदेशी व्यक्ती अधिनियम 1946चे कलम 14 सह भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 318(4), 337(3), 338 याप्रमाणे गुन्हे दाखल केलेले आहेत. या 12 जणांना अटक करून आज मान्य न्यायालयात त्यांना हजर करणार आहेत आणि पुढील तपासात ते जे बनावट कागदपत्र बनवलेले आहेत त्याबद्दलच्या पूर्ण मूळ वर जाणार आहे, कुठून बनवून घेतलं, यांना आणखी कोण कोण मदत केलं आणि यांच्यासोबत आणखी कोणी इथं आहेत का यावर चौकशी आता तपास दरम्यान होणार आहे.
सर, साधारणतः किती वर्षांपासून ते इथं राहत होते आणि त्यांनी जे कार्ड बनवले आहेत, डॉक्युमेंट बनवले, ते सोलापुरात बनवले की कुठे बाहेर बनवले?
जसं मी सुरुवातीलाच सांगितलेलं आहे, आता जे गोपनीय माहिती मिळालं आहे त्या आधारावर यांना आता ताब्यात घेऊन तपास सुरू केलेला आहे. कुठून बनवलेलं आहे, कोण मदत केलं, कधीपासून इथं आहे, आणखी कोण सोबत आले होतं का, ते लोक कुठं आहेत, हे सर्व गोष्ट आता तपास दरम्यान कव्हर होईल.
सर, जो कारखानदार है उसको हिरासत में लिया गया है?
कारखानदारच्या यात आम्ही आता प्रिलिमिनरी स्टेजला ते लोकलाईट आहे का ते त्यासाठी आधार कार्ड एक बेसिक डॉक्युमेंट अशा गृहीत केलं जात आहे. सो त्यामुळे या स्टेजला त्यांच्या यात सहभाग होतं का नाही याबद्दल काही निश्चित बोलू शकत नाही. आता ते आधार बागळतात, आधार कार्ड दाखवलं, ठीक आहे, जेन्युइन आहे अशा गृहीत करायला जास्त चान्सेस आहेत. सो त्यांच्या इन्व्हॉल्वमेंट आहे अशा या स्टेजला बोलू शकत नाही, पण तपास दरम्यान अशा काही नक्की निष्पन्न झालं तर त्यांच्यावर पण कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
केवळ आधार कार्डच ग्राह्य धरलं जातं का? आधार कार्ड ग्राह्य धरले जाते, सुरक्षित इतर काय डॉक्युमेंट्स?
असं हे जे डेली वेज लेबरर, टेलर किंवा इतर जे डेली वेज लेबरर म्हणून जे नोकरीत आहे, आता आपलं MIDC असो किंवा इतर कुठेही ठिकाणी, I don't think आता आपण काय अपेक्षा करतात?
नाही सर, त्यांच्यावर कोणते डॉक्युमेंट आढळले? फक्त आधार कार्ड?
हां, आता आधार कार्ड आहे आणि काही हां.
जिथे रहिवास करत होते ते 12 जण, तुमचा एक नियम आहे, वारंवार आपण तुम्ही आम्ही प्रसिद्ध करतोच की असे जे कोण असतात, जे राहत असतील तर त्या मालकांनी पोलीस खात्याशी संपर्क साधावा की आमच्याकडे हे हे भाडोत्री आहे असं.
तशा झालेल्या नाही या विषयामध्ये. ते आम्ही जे इंडस्ट्रियलिस्टसोबत जे त्रैमासिक बैठक जे होत आहेत त्यात पण आमच्या त्यांना सुझाव हे आहे आणि वारंवार सूचनाही देतो, जे कोणी त्यांनी लेबरर्स कामात लावतात त्यांच्या अँटीसिडन्स व्हेरीफाय करून घ्या म्हणून. ते हे इतर राष्ट्राचे आहेत फक्त ते विषय नाही आहे, ते कोणी गुन्हेगार आहे, इतर राज्यात गुन्हे केलं आणि इथे येऊन ते रोजगार म्हणून का इथं कामात लावलेलं आहे, असाही नको पाहिजे.
सर, कुठल्या गारमेंट कारखान्यात ते कामाला होते काय?
ते आता त्या डिटेल्सवर जायची गरज नाही आहे.
सर, हे किती दिवसापासून राहत होते? किती दिवसापासून?
अंदाजा?
वेगवेगळा कालावधी.
किंवा कारखाना जुना आहे का?
12 जणांचा वेगवेगळा कालावधी.
एक महिना.
एक महिना ते 6 महिन्याचा कालावधी.
एक महिन्याचे 6 महिन्याचे वेगळं.
कारखाना जुना आहे का अगदी नव्यानं स्थापन झाला आहे?
जुनी आहे
सर, ते MIDC मध्येच आहेत का पाकणीमध्ये काम करतात?
सर, कौन से
नक्की काय करतात ते? राहतात इथं आणि अक्कलकोट रोड MIDC मध्ये राहतात आणि चिंचोली MIDC मध्ये काम करतात, असं काही आहे का?
नाही, आपलं MIDC
आपले
इथंच आहे, त्यामुळे MIDC police स्टेशनच्या अंतर्गत कारवाई झालेली आहे.
आपण ते कारखान्यातूनच पकडले का सर?
हो.
कारखान्यातूनच पकडले?
येस.
सर, सोलापूर ग्रामीण, सर, सोलापूर ग्रामीणमध्ये देखील काही दिवसांपूर्वी अशाच पद्धतीनं कारवाई झाली होती.
बार्शीला, हा.
तिथं देखील आधार कार्डच बनावट होते. सोलापुरात देखील आता शहरामध्ये देखील असेच बनावट आधार कार्ड दिसतात. साधारणतः बनावट आधार कार्डांचा वापर जे आहे ते वाढताना दिसतोय. लोकांनी काय खबरदारी घेतली पाहिजे? तर आधार कार्ड शिवाय दुसरी काही कागदपत्र तपासली गेली पाहिजे असं आवाहन काही करणार आहात का?
आता पूर्ण कागदोपत्रीच्या व्हेरिफिकेशन करून कामात लावलं तर चांगली गोष्ट आहे, पण असा जे डेली वेजर जे नोकरीत लावतात त्यांच्याकडून जास्ती अपेक्षा पण करू शकत नाही. पण जे ओनर्स आहे ते एवढं खात्री करायला पाहिजे, कोणी मॅन टू मॅन रिलेशन आहे. आता माझ्याकडं हे नोकर आहे, ते सोलापूरचेच रहिवासी आहे, त्यांच्या वैयक्तिक ओळखीचे आहे, त्यांची जबाबदारी ते घेणार आहे. असं काय असलं तर ते इतर राज्यातून आलं, मध्य प्रदेशातून आलेलं आहे, पण मी ओळखतो त्यांना, ते मध्य प्रदेशचे रहिवासी आहे, त्यांचा परिवार तिकडं आहे, असं काही कनेक्ट असलं तर बरं राहील.
सर, कौन से निष्कर्ष के आधार पर?
गेल्या 6 महिन्यापासून बांगलादेशाचं हे प्रकरण आहे. राज्यभरात गेल्या 6 महिन्यापासून हे प्रकरण अनेक ठिकाणी हे लोक सापडतायत सर. MIDC एक आहे आढळा आहे समाज चिंचोळी MIDC.
ठीक आहे.
मग त्या अनुषंगाने आपण अलर्ट राहिला होता का काय?
अलर्ट राहिलं होतं, त्यामुळे हे मेसेज आला आणि हे 12 जण पकडले गेले.
सर, कौन से निष्कर्ष के आधार पर आपको पता चला कि ये बांग्लादेशी नागरिक है?
सर, आता जे काही इलेक्शन झाले त्या इलेक्शनमध्ये यांनी मतदान केलंय असं कसं म्हणलं?
आता उदाहरण जे XYZ आरोपी आहे त्यांच्याकडे हातात मी भारतीय आहे म्हणून ते आधार कार्ड दाखवतात. कुठला आहे ॲड्रेस दिसत आहे, काही काही जणांच्या बंगलोरचं दिसत आहे, काही जणांच्या आसामचं दिसत आहे. ठीक आहे, बंगलोरचे तुमचे जे ॲड्रेस जे आहे तिकडचे फोन नंबर सांगा, तिथं फोन लावा, हे बेसिक गोष्ट आहे. आणि आम्ही पॅरलली तिकडच्या लोकल पोलीसच्या मदतही घेऊन व्हेरीफाय करणार आहे. या पत्त्यात या फलाना लोक आहे का, त्यांच्या आई वडील जे नाव दिलेलं आहे तिथं आहेत का, ते सर्व गोष्ट क्रॉस व्हेरीफाय करताना ते क्लिअर प्रूव्ह होईल.
सर, आता जे काही लोकसभा निवडणुका किंवा विधानसभा निवडणुका झाल्या त्यामध्ये त्यांनी काय मतदान केलं असं काही कळलं?
ते आता बोलू शकत नाही. इन्व्हेस्टिगेशन दरम्यान यांच्या नाव, आधार कार्ड नंबर आम्ही क्रॉस व्हेरीफाय करावं लागेल.
सर, पहिल्यांदाच अशा प्रकारे बांगलादेशी नागरिक सोलापुरात सापडले होते, काही रेकॉर्ड आहे का?
मला वाटतं हेच पहिल्यांदा आहे. हे आता रिसेंट टाइम्सला हे पहिल्यांदा आहे.
सर, कामगार कायद्यानुसार सर, असे जे आहेत सर रोजंदारी कामगार, त्यांचा रहिवास त्या MIDC एरियात नसावा असा नियम आहे. ते तिथंच राहतोय का बाहेर कुठं राहतोय?
ते खात्री करावं लागेल कुठं आहे.
कारखान्याच्या पाठीमागे हॉल होता, फरशीच्या कारखान्याच्या पाठीमागे तो भाड्याने घेतला होता तिथे.
ते तिथं रेसिडेन्शियल पर्पजला वापरलं तर त्यावर काही नियमानुसार कारवाई करायची ते करू.
नागरिकांना काय आवाहन करणार?
आता इतर सर्व जे MIDC असो किंवा इतर ठिकाणी जे अशा डेली वेजेस वापरतात ते फॅक्टरी ओनर्सच्या या आपल्याद्वारे आपल्या मार्फतीने मी हे आवाहन करतो, आपल्याकडे जे कोणी डेली वेजेस आहे, जे नोकर आहेत, लेबरर्स कामात आहेत, त्यांच्या अँटीसिडन्स व्हेरिफिकेशन करून घ्या. आणि ज्यांनी ज्यांनी अशा जे बॅचलर लोक आहे, सिंगल्स आहेत, ते जे नवीन आलेले आहेत त्यांना भाड्याने घर देत असलं तर त्यांच्याही अँटीसिडन्स व्हेरिफिकेशन लोकल पोलीस स्टेशनमार्फत करून घ्यावे, जेणेकरून आपण अशा कोणी लोक जे आहेत ते अनधिकृतपणे इथे आलेले आहेत त्यांना तुम्ही आश्रय देत असलं तर आपल्या विरुद्ध पण कायदेशीर कारवाई करण्याचे तरतूद आहे.
सापडलेले हे फक्त काय म्हणतो आपण त्यांना, फॅमिलीसह होते का?
नाही, सर्व परिवार नाही आहे, मोस्टली इंडिव्हिज्युअल्स आहे.
गुन्हे वगैरे दाखल आहेत का जे आता सापडले तुमचे?
इथं किंवा इतर देशात?
नाही, इतर तिकडे पण किंवा इथे पण काही गुन्हे वगैरे दाखल आहेत?
काल आज अर्ली मॉर्निंग दाखल झालेला आहे, तपास सुरू केलेला आहे.
जिथं घर भाड्याने घेतलं होतं त्या घर मालकावर वगैरे कारवाई होणार आहे का? जिथं घर भाड्याने भाड्याने राहत होते.
आता त्यांनी जेन्युइनली त्यांना माहिती नव्हतं, त्यांनी तिथं भाड्याने दिलं असं असलं तर कारवाईचा विषय नाही आहे. पण आम्हाला आता तपासादरम्यान निष्पन्न झालं, त्यांना माहिती होतं तरीही त्यांनी तिथं ठेवलं असं असलं तर ते पण सहभागी आहे असं गृहीत करून कारवाई होणार आहे.
यापुढे आपण काही कारवाईसाठी काही म्हणजे यापुढे काही आव्हान आपलं असणार आहे का?
आव्हान आता दिलं ना,
तपासणी वगैरे
सर, हे 12 जण जे पकडले गेले त्यांच्या आधार कार्डवरचा पत्ता कुठला आहे?
वेगळ्या वेगळ्या ठिकाणीच्या आहे, एकच्या बेंगलोरच्या आहे, एकच्या आसामच्या आहे,
सोलापुरातले किंवा
सोलापूरच्या नाही आहे. डन?
12 जण तिथं राहत होते, त्या घरात काय सापडलं का?
ते जे कारखाना जे आहे त्याच्या मागे एक हॉल घेऊन तिथंच थांबलं होतं. त्या ठिकाणीचे रेग्युलर सर्चेस वगैरे आमच्या झालेले आहे, ते तपासाच्या भाग.
त्यांचा संवाद कुठल्या भाषेमध्ये, मराठी, हिंदी का आणखी काही?
हिंदी आहे.
सर, सोलापूर शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये बरेचसे मोठे मोठे बांधकाम सुरू आहे किंवा हॉटेल व्यवसाय, याच्यामध्ये सुद्धा बाहेरचे कामगार, सोलापुरातले कामगार काम करत नाहीत म्हणून बाहेरचे कामगार घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा आपण काही चौकशी करणार?
हो, आमचे जे चौकशी इन the sense आपण जसं अपेक्षा करतात डेली जाऊन त्यांच्या सर्वांच्या चेकिंग करायची वगैरे, तेच एकच पद्धत अशा नाही आहे. आमच्या बॅकग्राऊंडला आमच्या टीम्स आहेत, ते काम करत राहत आहे. त्यामुळे हे गोपनीय माहिती मिळत आहे आणि तिथं जाऊन आमच्या जेव्हा कॉन्क्रीट इन्फॉर्मेशन हातात आल्यानंतर आम्ही आपल्या अपेक्षानुसार जे रेड आहे, चेकिंग आहे, ते सुरू होत आहे.
सर, ग्रामीण भागामध्ये कारवाई करताना ठराविक एका पक्षाला मतदान केलं नाही म्हणून चिडून जाऊन एका लोकप्रतिनिधीनं ग्रामीण एसपींकडे तक्रार केली होती. तशी तक्रार वगैरे आपल्याला पॉलिटिकल पार्टीची आपल्याकडे आहे का?
ॲब्सोल्युटली नाही.
सर, त्यांना सोलापुरात कोणी मदत केली काय या संदर्भात माहिती वगैरे?
आत्ता काही आहे सर, डिटेल्ड क्वेश्चन्ससाठी हे वेळ नाही आहे. प्रायमरी इन्फॉर्मेशन आहे आणि हे या विषयामध्ये सेन्सिटिव्ह गोष्ट आहे. आपलं आपल्या मर्जीने कुठलाही न्यूज येऊ नये म्हणून मी ऑफिशियली एक स्टेटमेंट देतो आपल्याला.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए मयूर क्लासिक एसी बैंक्वेट हॉल मिलेगा सिर्फ 10,000 रुपयों में. मयूर क्लासिक एसी बैंक्वेट हॉल, जुड़े सोलापुर. Management by Spice and Ice Events.